ती खाल्लेली वाटतं. एवढ्या केल्यात सकाळची खाली जमा म्हणजे काढून. अजून बघू वरती भेटतात का. नमस्कार मित्रांनो, तर सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण चाललो आहे रानामध्ये काजू पाहण्यासाठी. काजू भेटतात की नाही ते. भेटतील काजू, कारण सीझन चालू आहे, सीझन पण हा. तर इला होते म्हटलं जाऊया जरा काजी बघूया आणि मुंबईत घेऊन जाऊया कोकणी मेव. चला तर मग तुम्ही पण या.
पाटी किती येणार?
तुका काय वया?
बोंडा घेऊन या.
हा, बोंडा खातलो. पाटिया. पाटिया. धरतो.
तुका वय बोंडा वय. हा.
बोंडा वय. झाला.
होय होय.
डाळ भात हा.
डाळ भात आणि बोंडा.
शेंग्याची भाजी.
कलची माका ते देऊन झालं मी वाट बघितली तिथं.
चल येतो.
चल जाऊन येतो वरतून. बोंडा असली तर घेऊन येतो.
माई काय करतो? माई बसली वाटतं. काय बरी ह? बरी आहे, बरी आहे. वयाकलं.
माझा हा.
काय करतो गे?
काय नाही ये. केव्हा इलो मुंबई?
2 दिवस झाले.
हो.
बरी ह.
हा, ह्या काही होते नेली काय होतं.
हा.
आता सारून घेतलं तर पहिला बनीचे पाहिजे.
हा हा.
सासू मुंबई का
मुंबई का?
हो, आणि तुम्ही होई.
हो.
का हो, काय करतास? भाकरी खातास? खा खा. वा. काठी घेऊन होते जरा.
हा.
काठी.
ती बघ.
चला जातो.
काय करतोय फणस?
नाही, काजी.
ती बघ काठी, ती बघ, ती बघ घेऊन.
असत ना काजी.
होय.
रानात.
अरे काय नाही दगड फक्त धनंजय शिकायची काय?
ते बघू.
ते बघतोय मी, पण ते माझा ह्याच्यात दिवाण कोण?
नाही नाही.
फणस हवे तर काढून घेऊन जातो.
होय होय.
माका एक ठेव, तुका एक ठेव.
हम्म, हम्म.
तर इकडे वरती आहे शुभमचं घर. शुभमच्या आजीक भेटू, तिथून जरा गप्पा गोष्टी करू आणि वरती जाऊ. साहिलच्या घराकडे येईल. आजी, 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 आजी बरी हो?
हो गे. होय.
खेळ ते.
जाना कोण काय सांगत नाही. डॉक्टराकडे मोप घातले, 10,000 रुपये डॉक्टरांक घातले. आता सांगले डॉक्टरच करू नको, मरान जाऊ. घातल्या पायाने खडे को जातत मुंबईत, आपला घर बारा.
हो.
आमच्या म्हैशी होत्या इकडे चरायला यायच्या. आता कोणच्या एवढं जनावरं नाहीत, त्यामुळे इकडे आता सगळं असंच पडलं आहे. जास्त राहायला पण कोण गावी नसल्यामुळे पूर्ण वाट पण अशी जाम झाली आहे, पूर्ण गच्च गच्च. हे बघा, इथून अशी पहिली वाट होती, हे पूर्ण गच्च झालं आहे. तरी पण त्यातल्या त्यात वाट काढत काढत जाऊया. आई गं. बघ, असं वाकत वाकत यावं लागतंय हे नसल्यामुळे. दमलं काय?
गच झालंय सगळं.
बाळा काका बोलले ते बरोबर, काजूच नाही जास्त यावर्षी. हा म्हणजे ज्या काजू होत्या त्या धरल्याच नाही आहेत, त्या अशा आहेत पूर्ण. एका दुसरी असली तर बघू आता. पहिली कुठे भेटते ते आपल्याला. चल लवकर,
हो, आली.
काय चालते?
अडका कुडका काय काटे.
सरसरावून चला होयस.
काटे लागतात सगळे.
यावरती थोड्याफार भेटतील वाटतंय, बघू. इथे काजू भेटलाय, माकडांनी खाल्लेली. बोंडू खाल्ला याच्यावरचा आणि अशी काजू आहे. थोडेफार आहेत.
वानरांनी खाल्लेत का?
हे पण एक आहे. हां बघ.
भेटतील आता ना?
बघू आता. कालनापुरी तरी भेटा पाहिजे नाही?
हो.
मग करशी काल?
हो, करेन ना. मस्त गावी आलो तर काजीची भाजी खाऊन जाऊ.
हम्म.
भेटतायत का ग? ते बघ तिकडे. हे बघ, इकडे पण आहेत. ती खाल्लेली वाटतं ती. एवढ्या केल्यात एका खाली जमा, म्हणजे काढून. अजून बघू वरती भेटतात का. वारो पण खूप चालू आहे. या काय आपली जंगलामध्ये इकडे रतांबीन पण आहे. रतांबीन म्हणजे कोकम जे करतात त्यापासून, त्या झाडाला रतांबी बोलतात. तीही आहे, धरली आहे खूप, अजून बारीक आहेत. हे बघा, है ना. हां, हे पिकले लाल झाले की नंतर काढतात. त्याच्यापासून कोकम, आगूळ, कोकम सरबत सर्व बनवतात.
रतांबी कुडताय.
हां, टाकून ठेवल्यावर कोण येणार नाही ना.
हो हो.
माणसं आहेत बाबा बघणार, असं म्हणतात लोक, म्हणून काढणार नाही. हे आमच्या चालल्या आहेत मिसेस. कुठे?
वर जाऊया ना.
चल चल, आलो आलो. वरती चालली आहे, चला.
दमायला झालं, बसा जरा.
तू बसत बसत दुपार करणार वाटतं मला.
तुम्हाला दम नाही लागला एवढं चढून?
छे.
बापरे.
चल चल, उठ उठ उठ.
उद्या पाय भरतले, चलाक नाही जमताला.
चल लवकर. काजू काढून झाल्या थोड्याफार, आता बसलोय विश्रांतीसाठी. बघू अजून भेटतात का नंतर. पण दम लागलाय खूप, जरा आराम करतो. आणि भूक पण लागत आली आता, है ना?
ताण लागली.
ताण तर बेफाम.
किती चढलो वरती आहे. कुठून कुठून फिरून आणलात तुम्ही मला.
मग तुका रस्तो समजा का नको?
हम्म.
रानात येऊक तुका शिकाक नको?
होय.
रानातली माणसं आम्ही, है ना?
मी तर भारे नाही होतोय.
हो हो.
लाकडा मग.
कोण म्हणत आहे भारा नाही होता? सांगा सांगा.
मग.
वाटतं तुमका तोंड बघून भारा नाही त्याच्या?
मग.
काही पण हा.
हा.
आता घे, चल एक भरो.
आता नाही झपाचा मला.
मग काय फायदो?
हो काय.
चला. खूप आंबट आहे.
आंबट नाही आहे तसं जास्त, मस्त लागतोय.
हां, आंबट गोड आहे ना?
हम्म.
पिकतील अजून महिन्याभरात नाही?
हम्म.
मग काढूया.
अशी खायला मजा येते, गोड लागतं, आंबट गोड.
म्हणजे स्टोअर करून ठेवा आणि खा फ्रीजमध्ये.
हम्म.
हम्म?
हो हो.
काय हो.
<laughs> फ्रीज मध्ये ठेव.
चल.
काय काढताय?
करवंद ही बघ. धरली आहेत ना?
हो.
चटणी करशील ना तू?
करूया.
जास्त काढू की कमीच काढू?
थोडंच काढा.
पाणी घालून ठेव गो.
हो.
हम्म. ठीक आहे.
आपण आता जंगलात गेलो तेव्हा एवढे करवंद भेटली, थोडीशीच काढली होती अजून, आणि एवढ्या काजू भेटल्या.
अरे पळा नको, थांब, ये होय. गौरव बस होतीत ना?
बस. काय खाय?
हा गौरव आहे, गौरव आलाय
नाही, चिंबट नाही, लोणचं खायत नाही.
आपल्या सोबतीला. आणि हे काजू.
ते बंद.
आजी काय बोलता? आजी, हे बघ काजू.
हा?
काजी बघ, काजी.
देटके काढून टाकू पाहिजे.
हां.
ते गड खातात काजी.
बरे आहेत काजी.
चांगले होत, टपटपीत होत अगदी.
आता पहिल्यासारखे भेटत नाही ना?
नाही.
हं?
अगोदर किती असायचे हो.
होय.
तर तू हानीस किती?
काळात तेव्हा.
हो, माझ्या काळात हो. कुडू कुडू हाना, दोन चार चार पाच पाच किलो.
होय.
हो.
तेव्हा विकास काकानी होते तेव्हा.
होय होय, मग पाणीत काजी ह्यो किती हानी आणि हिचो बापूस पण हानी हो.
टोपल्यानी.
होय होय, हानी एवढे एवढे काजी मग पाणी.
हे बघा, अशा जुनत काजी आहे, काढतात देटके.
तो बघ बोंडू.
आता जेवण झाला काय का?
बोंडू सांगलेलं ना, बोंडू आले, एक भेटलो. पान खालो काय?
त्याच्यावरच खाता ते पानावर.
पानावर.
बरो हा हा विचार.
बरो हा?
बरं.
आवडलं तुका?
हा?
कशा? खप खप तंबाखू खाता नाही. नको, पाना आणू तुका पाना? विचार विचार ते का.
पाना होय. पाना. आम्ही आता जातो जेव. आम्ही आता जातो जेव.
अजून जेव ना?
नाही. तुका बोंडू घेऊन इलो.
चल.
मग.
आमच्या ते शेंगेचा पाणी केलं ना.
हा.
चावळे कपडे.
खूप दमाक झाला तर आजीन आणि सियाने फणसाची भाजी केली. कोवळो हा फणस, पण ठीक आहे. जवला घालून फणसाची भाजी, वा. नाश्ता म्हणून आज फक्त फणसाची भाजी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.